पहिल्यांदा शिस्त राहू द्या. शंभर रुपये, दोनशे रुपये इनामाचे पैलवान सगळे. बागल बरोबर आपल्याला विनंती आहे. मोहन बागल वाजतात, आपल्याला विनंती आहे. कुस्त्या जोडण्याचं काम व्यासपीठाच्या पाठीमागे करायची आपल्याला यात्रा कमिटीची विनंती आहे.
अगदी बरोबर. विनंती शब्द हा सज्जनांना नक्की कळतो. आल्या आल्या मी सांगितलंय, हा सातारा जिल्हा कराड तालुका स्वर्गीय महाराष्ट्राला पहिले मुख्यमंत्री या तालुक्याने दिले, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाणांचा तालुका आहे.
इंद्रजित तनपुरेचा पट्टा विजयाला तिथं मसूरकर बरोबर हात वरती कर. हो, दीपक पवार पारगावकर छायाचित्रण घेत आहे.
अहो केंद्रे सर, ह्या
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आर्यन पाटोळे विजय झाला. जरा टाळ्या तरी पाहिजे. शामगावचा पोरगा उलटी उडी घेतो तिथं काळ्या नांगेचा.
शुभम शुभम कोळीचा पठ्ठा विजय झाला, शुभम कोळीचा पठ्ठा. आणि दीपक पवारच्या बाबतीत बोलायचं म्हणलं, त्या मराठमोळी कुस्ती, मर्दानी कुस्ती ज्या पोरानं साता समुद्राच्या पार नेली, नव्वद ब्याण्णव देशात त्याचा प्रसार केला,
महेश दादा फाटक आपल्याला विनंती आहे. माईक संपर्क. महेश दादा फाटक आपल्याला विनंती आहे माईक संपर्क साधायचे.
असे कुस्ती कुस्ती हे ध्यास. दीपक दादा हात वरती करा, उपस्थित झालेला आहेत. कुस्ती हात द्याचे. दीपक पवार आपलं स्वागत आहे.
जबरदस्त या बाजूला झोळी डावाची पकड घेतली
आणि या ठिकाणी मसूर तालमीचे वाजता.
आणि सुपण्याचे दोन्ही पैलवान विजयी झालेले आहेत, श्री नांगरे आणि.